प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जिल्ह्यात तीन उमेदवारांच्या सभा झाल्या. यामध्ये प्रहारची पदयात्रा, सभा दोन्हीही अभूतपूर्व ठरली आहे. काँग्रेस भाजप पक्षाचे राष्ट्रीय नेते जाहीर सभेला हजर होते, तरीही स्थानिक नेतृत्व असलेलं आमदार बच्चू कडूंचं शक्ती प्रदर्शन लक्षणीय ठरलं आहे. काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या सभेला राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी होते, तर भाजपच्या उमेदवार navneetrana यांच्या सभेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आले. मात्र या सर्वांवर प्रहारची महारॅली व सभा नंबर वन ठरली आहे.
प्रहारच्या शेवटच्या दिवशी अमरावतीत झालेल्या सभांमध्ये प्रहारचे सभा व महारॅली वरचढ ठरली आहे. amravati जिल्ह्यात काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडेंच्या सभेला राष्ट्रीय नेते राहुल गांधी आले. भाजपच्या उमेदवार navneetrana यांच्या प्रचार सभेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले. प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांची महारॅली काढण्यात आली. सभा घेतली. या प्रचारामध्ये प्रहार नंबर वन वर ठरलाय. सर्वात जास्त गर्दी परतवाडा येथे काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांच्या सभेला होती. लाखो नागरिकांची उपस्थिती या सभेला होती. दोन नंबरवर प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ पायदळ महारॅली होती. सभेत चाळीस ते पन्नास हजारांची गर्दी होती. तर तीन नंबरवर सायन्स कोर मैदान येथे भाजप उमेदवार navneetrana यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेत पंधरा ते वीस हजार नागरिकांची उपस्थिती होती. कडक उन्हातही दुपारी शेवटपर्यंत प्रहार कार्यकर्तेसह नागरिकांचा उत्साह दिसून आला. शेवटच्या प्रचाराच्या दिवशी तीनही पक्षांनी शक्ती प्रदर्शन केलं. शक्ती प्रदर्शनमध्ये प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांच्या शिट्टीचे वर्चस्व दिसून आले.